Hi guys, welcome back to my channel.
मी बघू,
कसे आहात तुम्ही?
मी फोनच बघते डायरेक्ट.
तर आम्ही तर आम्ही सगळ्या फ्रेंड्स आलेलो आहोत खूप दिवसानंतर रेस्टॉरंटला. ब्रिज आपल्याला लातूरचं माहीत असेल. आणि आम्ही दोघीच बसलो, बाकीचे सगळेजण गेले फोटो काढण्यासाठी. आणि आम्ही पण गेल्यावर त्यांना वाटेल भाई गेले कुठे सगळे.
किती घाण आले मी, मला हे बघायचं.
Mayuri looking so beautiful.
Thank you.
Yes. आता कधी येणार काय माहिती नाही. बाय the way मी कशी दिसतेय?
सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग? सुंदरी सुंदरी, अरे सुंदरी.
सो बोर व्हायलंय मला आता नेमकं.
Service is service is very slow guys.
Service is not slow. आम्हीच सांगायला त्यांना ऑर्डर द्यायला खूप वेळ लागला. म्हणलं आलोत अर्धा दीड तास झालं आणि त्यात त्याच्यात अर्धे जण फोटो काढायला गेले. मयुरी बसतोय तर मी पण जाऊन आले. बसतोय इथं. लाईटनिंग.
तिकडे किती पार्टी चालू आहे दाखव ना.
आणि गाईज इथं ना म्हाताऱ्यांची बाया बाया मस्त किट्टी पार्टी करायला, मस्त चालू आहे त्यांचं. आला बघा कॉल. हे बघा तिकडे किट्टी पार्टी चालू आहे त्यांची. इतका वेळ बोलली ना आता लाजायली. सो गाईज आमचं स्टार्टर आलेलं आहे आणि बाकीचे कुठे आहेत गायब आहेत. तर आपण ऐक मी
मी काय म्हणते, खाऊन घेऊन काढा म्हणा फोटो.
खाऊन टाकू तर काढत बसा मला फोटो. बाय the काय आहे युनिकच दिसते नाहीये, पनीर शिजलं आहे.
पनीर. हो ना मग म्हणून तर ते
अच्छा हा हा बोल. I think वेदांतीनं ते काहीतरी वेगळंच मागवले, आम्हाला पण माहित नाही काय.
I don't think आम्हाला आवडेल काय.
ओके चल टेस्ट करू का? त्यांना कॉल करा दे बाई.
आधी करू मग कॉल करू, चांगलं लागलं तर खाऊन घेऊ.
चला चला गाईज आम्ही ते त्यांनी जेव्हा Vlog बघतील म्हणतील भाई यांनी काय केले. गाईज आम्ही आता टेस्ट करू, नंतर त्यांना बोलू. मला एक स्पून देशील? मला ना माझं आउटफिट खूप जास्त आवडला. Thank you babe. Let's try. मस्त आहे गाईज. भाई त्यांना कॉल कर.
आत्ता आल्या त्या आत्ता आल्या त्या finally. Oh hi, you are looking beautiful. ह्या दोघी आणि ही एक. चला स्टार्ट करूया खायला.
तुम्ही सर काही टाकला.
काय भाई हे काय मागवले वेदांत?
सिझलर.
धुरळा उठून गेला त्या माणसाला.
माझी माणसं
आज नाही का वेदांतीनं एवढे वेगवेगळे डिशेस मागवले,
आमची कोमात जायची वेळ आलेली आहे.
धुळा उठून गेला पार.
थोडं काहीतरी डिफरंट ट्राय करू असं होतं. पनीर पनीर खाऊ खाऊ बोर झालो आता पनीर.
हो, प्रत्येक वेळेस ते पनीर अँड ऑल तेच तर.
साक्षी बंद कर.
मयुरीने आतापर्यंत शंभर एक स्नॅप काढले असते.
हिच्यापेक्षा कमी. कॅमेरा तिकडे घे.
चला मी खाते आता थोडस, आणि अजून यांना फोटो पण काढायचे आहेत. तेरे दे ना माझं फेवरेट सॉन्ग आहे, पाठ नाही पण खूप सॉस खाता तुम्ही, टोमॅटो सॉस.
म्हणून आम्ही टोमॅटो सॉस.
टोमॅटो खा, टोमॅटो सॉस. ओके काय, मी तर खूप दिवसानंतर मी लॉंग ब्लॉग बनवत आहे. म्हणजे लास्ट टाइम तो माझ्या दीदीचाच होता. मला आता कंटेंट भेटत नाही, म्हणजे मी काय करू मला समजत नाही. जर तुमच्याकडे असतील मला प्लीज कमेंटमध्ये सांग. तर गाईज आमचं खाणं पिणं वगैरे झालेलं आहे.
आता आईस डेझर्ट खायला जाणार आहेत आम्ही.
आवडलं की नाही? डेझर्ट खायला जायचंय
ती आहे का तुमच्या बरोबर? कशी दिसते मी? छान दिसते.
माहित नाही. बरं कसं होतं जेवायला? तुला विचारतेय,
छान होत.
विचारायला
मी स्वतःला बघण्यात मग्न आहे गाईस.
छान दिसायली आज तुझे केस माझे खूप छान दिसायले. जिजा कल्ला, thank you so much. सगळीकडे त्यांचं स्ट्रगल चाललंय.
स्ट्रगल बघा गाईस, स्ट्रगल.
कुठेही जावा आणि शंभर दीडशे फोटो काढल्याशिवाय तिघी तिघी
Three three idiots ma'am म्हणल्या होत्या ना, थ्री इडियट्स.
थ्री इडियट्स. आम्हाला तर मॅडमने म्हणलं त्रिमूर्ती. नाही तुम्हाला म्हणलेलं, मी नव्हते बेंचवर त्या.
हो तू पण होतीस, तू पण होतीस. होती होती.
मी प्रत मी साक्षी आणि प्रतीक्षा होती.
ए तुझ्या कॅमेऱ्यात छान दिसते. काय झालं? आम्ही आलोय
कॅफे कशासाठी आलो दादा?
शकुनी मामा होले.
आम्ही आलोय आईस्क्रीम डेझर्ट खाण्यासाठी काहीतरी.
तो मेरे बच्चे तो मेरे बच्चे, मैंने तुमसे कहा था इधर मत आ, वाट लग जाएगी इसकी.
कहा था?
माझ्याकडून नाही आहे party, so I don't care.
Pratiksha, Pratiksha,
ए मोठे माणसं
Pratiksha is so sad.
say something.
काय सांगू?
कुछ भी.
Guys guys हटो.
असं काही नाही. ओरिओ ओरिओ साक्षी, हिचं किटकॅट आहे, माझं ओरिओ, तुझं ओरिओ आहे.
ए माझं किटकॅट आहे.